कुठे गेली? काय आवाज नाही मॅडम झाला.
नाही आता.
नाही लावला इकडे.
लिपस्टिक लावली होती पण गेले पुसले. काय शिवकन्यांना सांगितलं पुस म्हणून पुसावंच लागतं.
मी लावली ना म्हणून तुला बी लावू दिली ना मी.
ऐकावंच लागतं, ऐकावंच लागतं.
प्रतापगड सेल्फी स्टिकनं काढलेला सगळा व्हिडिओ खराब झाला, आवाजच गेला त्याचा सगळा.
हा.
ते बी आता कळलं.
हा.
आता आलो आपण.
अन्याय झाला आमच्या संग होय.
अन्याय अन्याय राधासोबत जास्त जा, तिनं लय ओरडली होती. आता चालू आम्ही महाबळेश्वरला आलाव. हो का? 10वीत असताना आलतो. कायच घ्यायचं नाही म्हणले ते.
30 रुपये, फक्त 30 रुपये जेली चॉकलेट आहे, 30 रुपये.
फक्त आणि फक्त नाही आलत की इथं ना.
मग आलो तो किती 10वीत सहलीला आलतो.
हा, आता कळलं इथं आलं.
रायगड, प्रतापगड, महाबळेश्वर.
बकरी पशु तुम्हाला विजिट करून देत नाही.
साध्या व्हिडिओला असेल ना.
पाडल्या तर दोन कापणी पाडल्या जातात, तुम्हाला विजिट अजून करून देत नाही तिथं. आणि डोंगरावर बघा, वाकडं तिकडं दिसतंय का तुम्हाला? ही सावित्री नदी आहे. ही आपल्याला पुष्कळ पाणी नसतं, पोलादपूरच्या पुढे गेला भरपूर पाणी.
वाकडा तिकडा
नदी वाहते का ना?
छत्रपती शिवाजी महाराज की.
आला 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 आला. हे आताचा होता इको पॉइंट. अरे भांडणच रे बाबा.
पल्ली.
कसलं दिसाले 50.
झरा आहे, झऱ्याचं नाव आहे टायगर स्प्रिंग पॉईंट. मराठीमध्ये आपले वाघ झरा. ब्रिटिश काळाचे वाघ वगैरे त्या झऱ्यावर पाणी प्यायचे. आयुर्वेदिक जडीबुटीचं पाणी जे आपण 15 किलोमीटर फिरत आलोय, ह्या जंगलात जे आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्याच्या मुळाला टच होणारं आयुर्वेदिक पाणी, काचासारखं शुद्ध, बर्फासारखं थंड, 12 महिने 24 तास पाणी वाहत राहतं. अजूनही जे ह्या जंगलाची छोटी मोठी जनावरं त्या झऱ्यावर संध्याकाळच्या टायमिंगला पाणी प्यायला येतात. तिच्या माती ह्या साईडला पडलेली आहे. ह्या मातीमध्ये सकाळी जर आपण लवकर आलो त्यांच्या पायाचे ठसे वगैरे बघायला भेटतात. पाणी प्यायचं असेल पिऊ नये, बघायचं असेल बघू नये खालून समोर.
झालं, संपलं.
पाणी पिऊन वारं सुटलंय, पाऊस येतोय वाटायलंय मला. थोडं थंडगार वारं सुटलंय.
तर वारा असलं सुटलंय हं.
स्ट्रॉबेरी.
मला तर वाटायला की आता वाऱ्यानं उडूनच जाते मी.
जात नाही. गेलीस तर गेलीस, का होत ना. लय गार लागलं.
कसं आहे मग, लय थंड झाले, यावंच लागतंय महाबळेश्वरला, कळलं का?
राधा घेऊन येणार आहे.
मी नाही रे बाबा, तुमची तुम्ही या.
का बरं?
होय माणूस
मग यावं लागते कशाला म्हणाले का बरं?
तुमच्याकडे असेल पैसा तर येऊन बघून लगेच जावा.
म्हणजे राधा.
विमानाने या, पण या, कारण की महाबळेश्वरची हवाच वेगळी आहे.
मग का चाललंय काय नाही राधा काय म्हणाले? कशा होत्या? 1, 2, 3.
तीन आल्या वाऱ्यासारखं गेल्या तुफानासारखं.
आला वारा, गेला वारा, गेल्या 3 फटाकड्या. का बस सुद्धा बघा फोटोसाठी कसलं. अय बघ की फोटो कस काढायचे.
चल चल चल.
ही कलर जे आहे ती डायनासोरचं मुंडकं आहे म्हण. ही डोंगरवर दिसायला ही डायनासोरचं मुंडकं आहे असं म्हणाल ती बाबा ते गाईड. ते थांबलो होतो आम्ही जेवायला. जेवताना व्हिडिओ थोडाच काढले, बोलू सुद्धा देणार झाले ते आम्हाला. सर मोबाईल काढू देणार झाले ते, गपचूप व्हिडिओ काढला. तर जेवण आता इथून इकडं आता बसमध्ये बसायचं आहे आम्हाला.
हा, आले.
घरी आल्यावर ध्यानात आले चार्जिंग नव्हती फोनमध्ये, ब्लॉग काढायला. घरी आल्यावर ध्यानात आले तेवढी चार्जिंग आहे थोडी. हे आलं तर माणूस मला घ्यायला. जंप्या जागी आहे का नाही की? कुठे गेले जंप्या?